माननीय चंद्रकांत दादा पाटील, पालकमंत्री, सांगली जिल्हा यांच्या अध्यक्षतेखाली अंमली पदार्थ प्रतिबंधक उपाययोजना समिती, अँटी ड्रग्ज टास्क फोर्स गठीत करण्यात आला असून सदर समितीच्या घेण्यात आलेल्या साप्ताहिक बैठकीमध्ये त्यांनी अंमली पदार्थ तस्करी, विक्री, वाटप व वितरण करणाऱ्या इसमांवर कारवाई करण्यासाठी सूचना दिल्या. सदर सूचनेप्रमाणे माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी अंमली पदार्थ तस्करी, विक्री, वाटप व वितरण करणाऱ्या इसमांवर कारवाई करण्यासाठी त्यांच्या अधीनस्थ स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगलीकडील पोलीस अधिकारी व पोलीस अंमलदार यांचं विशेष पथक स्थापन केलं. त्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक जयदीप कळेकर यांच्या पथकामधील police head constable Arun Patil यांना त्यांच्या बातमीदाराकडून बातमी मिळाली. इसमनामे सुनील कुंभार, राहणार ऐतवडे खुर्द हा सुजय खोत व परशुराम खोत. इसमनामे सुनील कुंभार, राहणार ऐतवडे खुर्द हा सुजय खोत व परशुराम पोळ यांच्याकडून तयार गांजा माल घेण्याकरिता ओझर्डे ते गबकवाडी रोडवरील कुंभार वस्ती येथे येणार आहे. नमूद पथक मिळालेल्या बातमीप्रमाणे इस्लामपूर मार्गे पेठनाका येथून ओझर्डे येथील ओझर्डे ते गबकवाडी रोडवरील कुंभार वस्ती येथे सापळा लावून थांबलं असता थोड्या वेळाने तीन इसम कुंभार वस्तीवर येऊन शेतातील उसाच्या वाड्याची गंजी लावून ठेवलेल्या ठिकाणी जाऊन थांबले. यातील एकाने वाड्याच्या गंजीखाली लपवलेल्या पांढऱ्या रंगाची गोणीची पोती काढली. तसा त्यांचा बातमीप्रमाणे संशय आल्याने सहाय्यक पोलीस निरीक्षक जयदीप कळेकर व पथकाने सदर इसमांना पळून जाण्याची संधी न देता ताब्यात घेऊन त्यांनी त्यांचं नाव व गाव विचारलं. त्यांनी त्यांची नावं 1 सुनील रामचंद्र कुंभार, वयवर्ष 28, राहणार शिवराज विद्यालयाच्या पाठीमागे, ऐतवडे खुर्द, तालुका वाळवा. 2 सुजय बबन खोत, वयवर्ष 34, राहणार खोतमळा, आष्टा, तालुका वाळवा. 3 परशुराम सिद्धलिंग पोळ, वयवर्ष 34, राहणार पोळ गल्ली, आष्टा, तालुका वाळवा असे सांगितले. त्यानंतर सहाय्यक पोलीस निरीक्षक जयदीप कळेकर यांनी त्यांना त्यांचा अंगझडतीचा उद्देश कळवून पंचासमक्ष अंगझडती घेतली असता त्यांच्या कब्जात तयार गांजामाल व रोख रक्कम मिळून आली. त्यांच्याकडे सदर गांजामालाबाबत विचारणा केली असता सुनील कुंभार याने सांगितलं की सुजय खोत व परशुराम पोळ यांच्याकडून तयार गांजामाल खरेदी करण्याकरिता आला. तसेच सुजय खोत व परशुराम पोळ यांनी सांगितलं सदरचा गांजामाल हा त्यांनी नामदेव तेलंग, पूर्ण नाव माहीत नाही, राहणारा रांजमंडळी, हैदराबाद यांच्याकडून आणला असल्याचं सांगितलं. लागली सदर आरोपी व गांजामाल सहाय्यक पोलीस निरीक्षक जयदीप केळकर यांनी पंचासमक्ष जप्त केला. सदर आरोपी व जप्त मुद्देमाल पुढील तपासाकामी इस्लामपूर पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आला असून याबाबत वरील प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला. पुढील तपास इस्लामपूर पोलीस ठाणे करीत आहे.